नमस्कार मित्रांनो, YP industries YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण हे जे यंत्र बघत आहात, तण काढण्यासाठी आपण हे कोळपणी यंत्र बनवलेलं आहे. याच्यासोबत आपण 9 इंच, 6 इंच, 18 इंच, 11 इंच अशा कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे पासा देत असतो. आपण खूप सारा स्टॉक रेडी करून डीलर्स, दुकानदार्स, फॅब्रिकेशनवाले, त्याच्यानंतर आपले जे हार्डवेअरवाले आहेत, कृषी सेवा केंद्रवाले आहेत, त्यांना आपण होलसेलमध्ये मटेरियल सप्लाय करत असतो. हाच एक लोडिंगचा आपण व्हिडिओ बघत आहात. हे सगळे मटेरियल धाराशिवला आपण पाठवत आहे. हाय क्वांटिटीमध्ये आपण काम करतो, एकदम कमी रेटमध्ये आपण मटेरियल सप्लाय करतो. त्याचबरोबर क्वालिटी एकदम हाय ठेवत असतो. जसे metallic paint, tubeless tyre, heavy chassis या सगळ्या गोष्टी आपण मेंटेन करून एकदम कमी दरामध्ये मटेरियल दुकानदारांना व शेतकऱ्यांना सप्लाय करत असतो. कुणालाही पाहिजे असेल तर स्क्रीनवरती आपला नंबर आहे, आपण संपर्क करू शकता. Thank you.